झिंगा बघा, झिंगा.
काकी, हे काय आहे?
ए साई, साई घेऊन घे.
हे काय आहे?
लॉबस्टर.
हा?
लॉबस्टर, कोलंबी, प्रॉन्स, झिंगा.
हा, हे सांगा.
हा.
नाही खाल्ला. छान आहे.
नाही खाल्ला? अरे बापरे.
हा, मी ऍक्च्युली नवीनच बघितलं म्हणून विचारलं मी तुम्हाला.
इकडं नाही खाल्ला, तिकडं खाल्ला. हा, तुला खाल्ला, इकडं नाही खाल्ला, मला खाल्ला.
आहेच पुढचं.
आधीची स्कूटी आणली, ते परत होणार नाही.
अजून काय इथं? नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या हाउसवाइफ शोना या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विलांग हा खूप स्पेशल असणार आहे, कारण आपण आलेलो आहोत मालवणी महोत्सवमध्ये. तर या ठिकाणी खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे पान मसाला या ठिकाणी होते. त्यापैकी आम्ही स्पेशल मसा मसाला पान मसाला या ठिकाणी खाल्लेला आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रिपरेशन वगैरे चालू आहे त्यांची. खूप सारे मसाले, वेगवेगळे फ्रुटीज वगैरे या ठिकाणी ते टाकत आहेत. हे बघताना पण देखील खूप छान वाटत होतं आणि मसाला घालून वगैरे म्हणजे खूप छान अशी टेस्ट या पान मसाल्याला होती. माझ्या मुलांनी चॉकलेटचा पान मसाला म्हणजे चॉकलेटचं पान या ठिकाणी घेतलं होतं. खूप छान टेस्ट होती या ठिकाणी. या विलॉंगमध्ये तुम्हाला खूप खूप सारे वेगवेगळे असे वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप साऱ्या गोष्टी या व्हिडिओ थ्रू तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर हा फेस्टिवल दहा तारखेला चालू झालेला आहे आणि तो तेरा तारखेपर्यंत सुरूच राहणार आहे.
जर का कोणी ठाण्याचे हे व्हिडिओ पाहत असतील किंवा तुमच्या ओळखीचे जर का कोणी ठाण्यातले असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओज मी टाकत असते या माझ्या चॅनलवरती. त्याचप्रमाणे मी कुकिंगचे, रेसिपीजचे आपले व्हिडिओ टाकत असते. त्याचप्रमाणे हळूहळू आपण एज्युकेशनचे देखील या ठिकाणी लहान मुलांच्या बाबतीतले व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती शेअर करणार आहे. तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी खूप छान असं हे गणपतीचं मंदिर त्यांनी या ठिकाणी उभारलं होतं. खूप छान होतं हे मंदिर, पाहून खूप छान वाटलं. आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन वगैरे घेतलं. तुम्ही बघू शकता आपला गणपती बाप्पा देखील किती सुरेख दिसतोय या ठिकाणी. या ठिकाणचे हे दिवे खूप खूप छान दिसत होते, ते बघू शकता तुम्ही. मला तर स्पेशली हे देऊळ खूप आवडलं, कारण त्यांनी लाइटिंग वगैरे खूप छान केल्या होत्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे दिवे बघून मनाला एकदम असे शांत वाटत होतं. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओ खूप साऱ्या गोष्टी प-, पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी हा माझा छोटा मुलगा, त्याला गाडीवरती खेळायचं होतं राईडमध्ये. त्याचप्रमाणे त्याला तो पाळणा जो होता तो देखील खेळायचा होता, पण तो खूप छोटा असल्यामुळे मी त्याला पाळण्यात नव्हतं बसवलं. इथे बघू शकता त्याला या पाळण्यामध्ये बसायचं होतं. तो छोटा आहे तर मी त्याला त्याच्यामध्ये नाही बसून दिलं. तर त्याच्यानंतर त्याला मी तिथे एक बाईक होती, बाईकचं वगैरे होतं चालू, तिथे खेळायचं वगैरे, त्याच्यामध्ये त्याला बसवलं आहे, ते बघू शकता. ॲक्च्युली आम्ही बाहेर असंच गेलो होतो, पण आम्हाला माहीत झालं की इथं मालवणी महोत्सव सुरू झालेला आहे, तर मग आम्ही त्या ठिकाणी गेलो. खूप छान एन्जॉय केला माझ्या छोट्या मुलांनी. त्यानंतर माझ्या मोठ्या मुलाचा खूप हट्ट चालू होता की आई चल ना आपण पाळण्यामध्ये बसूयात. ॲक्च्युली आम्ही नुकतेच जेवण वगैरे केलं होतं, त्याच्यामुळे त्याचे पप्पा तरी काही तयार नव्हते येण्यासाठी, पण मग आम्ही दोघंच त्या ठिकाणी गेलो. आणि खूप हे बघू शकता तुम्ही त्याची किती भारी ॲक्टिंग शायलिंग अशी चालू येते. त्यानंतर माझी आम्ही दोन तिकिटे घेतली. माझा मोठा मुलगा खूप खुश होता, कारण त्याला पाळण्यामध्ये बसायचं होतं, त्याची खूप इच्छा होती. ते बघू शकता माझा हा मोठा मुलगा. आणि हा ॲक्च्युली जो पाळण्यात मेन ओनर म्हणूयात आपण, मालक, <laughs> छोटे मालक, तो आमच्याबरोबर बसला होता. अजिबात घाबरत नव्हता. त्याला म्हटलं तू घाबरत कसा नाही आहेस रे? तो म्हटला मी रोज बसतो. मग म्हटलं रोज कसं काय? तर म्हणतो हा पाळणा माझ्याच पप्पांचा आहे. तर तो ॲक्च्युली न धरताच बसला होता. बापरे म्हटलं, <laughs> मज्जा तर आली खूप खेळायला. तुम्ही बघू शकता किती व उंच आहे ते. आणि मज्जा तर येत होती, पण ॲक्च्युली नंतर नंतर तो पाळणा जोरात फिरू लागला की मला असं घाबरल्यागत झालं होतं. मग मी काय केलं माहिती आहे, तुम्ही जर कसं बसणार असाल ना मुलांना घेऊन तर कंटिन्यू त्यांच्याशी गप्पा मारत राहायच्या. त्यांचंही लक्ष जाणार नाही, तुमचंही लक्ष जाणार नाही. आणि मेन म्हणजे त्यांना वाटणार नाही की बाबा म्हणजे घाबरल्यागत वगैरे असं वाटणार नाही. कारण मला ना असं अचानक वाटलं की मी आता हे बंदच के म्हणजे बंदच करावं असं मला वाटत होतं.
पण त्याच्याशी गप्पा मारत मारत <laughs> मी तो पाळणा खेळले. या ठिकाणी बघू शकता हा सुका बोंबील वगैरे मच्छी वगैरे त्या ठिकाणी विकण्यासाठी आहेत. खूप छान आहेत आणि आपल्याला परवडतील अशाच किमतीत या ठिकाणी या बोंबील, सुकट, जवळा वगैरे, सुरमई खूप वेगवेगळ्या त्या ठिकाणी मच्छी त्या ठिकाणी होत्या विकण्यासाठी. तर जर तुम्ही कोणी ठाण्याचे असाल तर नक्की तुम्ही या फेस्टिवलला तुम्ही नक्की भेट द्या. खूप साऱ्या गोष्टी पाहण्यासारख्या होत्या आणि खाण्याची बाबतीत तर बोलाल ना, आहा एकच नंबर. पण झालं असं की ह्या मालवणी फेस्टिवलमध्ये मी गेले, पण माझे उपवास सुरू आहेत स्वामींचे, त्याच्यामुळे मला काही टेस्ट करता आलं नाही. आणि मिस्टरांचा होता उपवास शनिवार, त्याच्यामुळे मला ते त्यांना देखील हे टेस्ट करता आलं नाही. त्याच्यामुळे हे बघूनच आम्हाला फक्त पोट भरून घ्यावं लागलं असं म्हणता येईल. इथे बघू शकता हे छोटे छोटे मच्छी, आता याचं नाव मला आठवत नाही आहे. हे नव्वद रुपयाला हे पॅकेट ते देत होत्या. तर नक्की तुम्ही या ठिकाणी भेट द्या, खूप साऱ्या गोष्टी आहेत या ठिकाणी. इथे बघू शकता मस्तपैकी त्यांचं कसं बेत चालला, चिकनचा लॉलीपॉप वगैरे खूप वेगवेगळ्या व्हरायटीज त्या ठिकाणी होत्या. पण काय करणार, मला तर ते खायचं नव्हतं. आणि बापरे मच्छी बघितलं तर माझी अजूनच इच्छा झाली होती, पण नाही, स्वामींचा उपवास सुरू आहेत म्हटल्यावर ते काहीच नाही करता येते, त्याच्यामुळे फक्त बघत बघत गेले. पण हां, नेक्स्ट टाईम मी नक्की, हे प्रत्येक वर्षी असतं, तर नेक्स्ट टाईम मी नक्की याचा आस्वाद घ्यायला मी या ठिकाणी जाणार आणि तुम्ही तुमच्याशी नक्की शेअर करेल. इथे या ठिकाणी त्यांनी एकविरा देवीचा फोटो वगैरे त्या ठिकाणी लावला होता. पुढे अजून बघू शकता तुम्ही या ठिकाणी कोंबडी वडे देखील होते, चमचमीत फिश वगैरे, पापलेट, सुरमई, काय सांगू, खूप वेगवेगळे असे त्यांनी <laughs> रेसिपीज त्या ठिकाणी म्हणजे व्हरायटीज त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. इथं बघू शकता तुम्ही. हे बघून कोणाच्या पाणी तोंडाला पाणी नाही सुटणार, तुमचे देखील सुटलं असेल. झिंगा, झिंगा म्हणतात ह्याला, झिंगा. हे मला पण नव्हतं माहीत, माझ्या मुलाला माहीत आहे. माझा मुलगा असे व्हिडिओज खूप बघतो, त्याला खूप वेड आहे माशांचं. मी ह्या काकींना विचारलं हे काय आहे वगैरे असं म्हणून, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं. ते कोकण साईडचे होते, त्यामुळे त्यांची भाषा पण वेगळी होती. जाम आवडलं मला हे सगळं, पण आता काय करणार ना, <laughs> समजू शकता तुम्ही. आम्ही खूप फिरलो. ॲक्च्युली आम्हाला माहीत झालं त्यावेळेस दहा वाजले होते, दहा वाजताच कार्यक्रम संपणार होता. त्या ठिकाणी छोट्या मुलाचा मुलांचा कार्यक्रम झाला होता असं तिथले लोकं म्हणत होते. पण तरी देखील बघू शकता तुम्ही गर्दी. तिथला कार्यक्रम दहा वाजताच संपला होता, आम्ही साडेदहाला तिथे गेलो होतो, तरी देखील एवढी माणसांची गर्दी होती त्या ठिकाणी. तर मग तुम्ही समजू शकता फेस्टिवल किती मोठा असेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांनी कोकणातलं हे ना पांढरी काठी असं काहीतरी नाव आहे याचं. मी त्यांना विचारलं पण हे कशासाठी वगैरे, पण त्यांनी मला काही सांगितलं नाही.
मग या त्यांच्याकडून मी ना आवळा पावडर घेतली. आणि या ठिकाणी आता आम्हाला नॉनव्हेज तर खायचं नव्हतं, मग आम्ही छान असा तांदळाचा पापड आणि हे मुलांचं हे पोटॅटो चिप्स काही स्प्रिंग वगैरे चीज ते मागवलं आणि ते खाल्लं. या ठिकाणी नूडल्स वगैरे पण होते, मंचुरियन गरमागरम. पण झालं असं की आम्ही जेवण केलं त्यामुळे जास्त कोणाला भूक नव्हती. हे तिथलं स्टेज आहे, त्याच्यावरती माझा मुलगा जाऊन मस्ती चालू होती त्याची. माझा छोटा मुलगा खूप नटखट आहे, नटखट कृष्णा नटखट कान्हा म्हटलं तरीही चालेल. बघू शकता तुम्ही त्याची मस्ती कशी चालू आहे. मला म्हणतो आई तू पण ये. <laughs> मी त्याला म्हटलं नाही तू एकटाच जा, तुला काय खेळायचं ते खेळ त्या स्टेजवर. हा स्टेज मी तुम्हाला लांबून देखील दाखवते. खूप मोठा असा स्टेज आहे, खूप मोठा कार्यक्रम होतो. आणि हे बुड्ढी का बाल, आता तुम्ही काय म्हणता हे कॉमेंट करून सांगा. हा बुड्ढी का बाल त्या ठिकाणी पन्नास रुपयाला होता. खूप मस्त मोठा होता चांगला बुड्ढी का बाल. त्याचप्रमाणे या ठिकाणी ना सेल्फी पॉईंट देखील होतं. मी तुम्हाला दाखवते, या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील होतं. इथे बघू शकता इथे सेल्फी पॉईंट आहे. खूप सारे त्या ठिकाणी येऊन फोटो वगैरे काढत होते. या साईडला म्हणजे चहूबाजून त्या ठिकाणी ना दोन्ही साईडनी या ठिकाणी स्टॉल वगैरे होते. इथे बघू शकता रोडला त्यांनी लावलेलं आहे की कोणत्या दिवशी कोणता कार्यक्रम वगैरे आहे. नक्की भेट द्या. या ठिकाणी खूप मोठे मोठे लोक येतात कार्यक्रमासाठी, सादर करण्यासाठी. पैठणीचा खेळ असतो, खूप सारे छान छान प्रोग्राम असतात या ठिकाणी. तर माझी मुलं ना मध्येच हात सोडून पळून गेली. म्हटलं का गेली, म्हटलं म्हटलं चला बघूयात काय ते. बघते तर काय इथे बघू शकता तुम्ही, काही नाही फक्त पेन आणि पेन्सिल आहेत आणि ते पण खूप वेगवेगळे आहेत. म्हणजे असं त्याला <laughs> मुलांना माहिती आहे ना तुम्हाला कार्टून्स वगैरे खूप आवडतात, तर ते माझ्या मोठ्या मुलाला त्याचा खूप नाद आहे. त्यालाच ॲक्च्युली दिसलं आणि तो पळत गेला आणि शेवटी त्याने ते घेतलंच. त्यातली एक पेन्सिल त्याने त्या ठिकाणी घेतली. हे बघू शकता त्याने घेतलेली वेगळी आहे पेन्सिल, ते तुम्हाला दाखवते मी पुढे. रोनक प्लाझा असं बिल्डिंगचं नाव आहे, त्याच्या शेजारीच या ठिकाणी हे मालवण फेस्टिवल लागतं ठाण्यामध्ये.
डेजर्ट इगल आहे, डेजर्ट ईगल.
शास्त्रीनगरच्या शास्त्रीनगरच्या पुढे आहे जरासं, शास्त्रीनगरमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही, हा स्टेज आहे सीताराम राणे. खूप मोठा स्टेज आहे. तुम्ही बघू शकता कार्यक्रम संपल्यानंतर देखील माणसं त्या ठिकाणी होती, त्या ठिकाणी खा खाऊ वगैरे खात होती. इथे बघू शकता तुम्ही चेअर्स वगैरे मांडलेल्या वगैरे, म्हणजे खूप गर्दी असते या ठिकाणी, प्रचंड गर्दी असते या ठिकाणी. मालवणचा मसाला, आता इथे मी म्हटलं एवढं मोठं काय आहे म्हणून पुढे जाऊन बघितलं. मी त्यांना विचारलं काय आहे, मला तर म्हणजे वाटत होतं की ती दालचिनी असेल, पण तरी देखील मी त्यांना विचारलं तर एवढी मोठी दालचिनी त्या ठिकाणी होती. जसं की मगाशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्या माणसाच्या हातामध्ये ती काठी, पांढरी काठी, ते बोला लेडीजसाठी असते, तर ते नक्की कशासाठी ते मला माहीत नाही, पण त्यांनी ना मा ॲक्च्युली व्हिडिओ पण दाखवला की त्यांनी जंगलात जाऊन ती काठी आणलेली आहे झाडावरती चढून, आणि ते जास्त प्रमाणात भेटत नाही, आणि भेटली तर अशी वाकडी तिकडेच भेटते, कधीतरी सरळ भेटते. कारण एक कस्टमर होता त्याला सरळच ती काठी हवी होती आणि सरळ काय त्याच्याकडे नव्हते.
इथे बघू शकता वेगवेगळे या ठिकाणी त्यांनी हे वनस्पतीचं वगैरे आणलेलं आहे विकण्यासाठी. आणि मी त्यांच्याकडून मग ते आवळा पावडर वगैरे घेतली, बाकीचं तर काही घेतलं नाही. हे बघू शकता तुम्ही, अद्रक आहे हे अद्रक. मला पण पाहून जरा आश्चर्य वाटलं.
हे कितीला आहे हो?
खूप सारे वेगवेगळी नावं या ठिकाणी होती. खूप छान म्हणजे असं बघायला भेटलं, मुलांनाही दाखवायला भेटलं मेन म्हणजे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या मालवणी फेस्टिवलचा आनंद घ्या.
शुगरसाठी पण काहीतरी बघितलं ना खायला काहीतरी असतं पानांमध्ये पितात.
निदान तुम्ही ठाण्यात येऊन नाही घेतलं निदान माझ्या मोबाईलवरती घ्या माझा व्हिडिओ बघून. खूप छान असतं, खरंच सांगते, खरंच. मी आता दोन तीन वर्ष झालं मी हे इथे जाते, जसं मला माहिती आहे तसं. मुलांना देखील खूप सारे गेम्स आहेत तिथे, होडी पण आहे, त्याचा I think me video नाही माझ्याकडून राहून गेला.
कसं आहे?
तो होडी देखील आहे तिथे. एक छान असं पॉन्ड त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, म्हणजे पाण्याचं वगैरे डबकं, आणि त्या ठिकाणी आहे म्हणजे तिथं होडी वगैरे मुलांना खेळायला, जम्पिंग वगैरे करण्यासाठी खूप खूप खेळणी आहेत.
आवळा पावडर प्युअर आहे.
तर नक्की तुम्ही भेट द्या मालवणी फेस्टिवलला. आणि नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. खूप सारे व्हिडिओज तुमच्या तुम्हाला उपयोगी पडतील असे व्हिडिओ मी त्या ठिकाणी टाक.